देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि देशाचे आपण देणे लागतो. तर ही विविध समाजरत्न महाराष्ट्र, ठाणा आणि मुंबई परिसरात विविध क्षेत्रात काम करणारी आणि सामाजिक संस्था विविध मा-, माणसं एकत्र येऊन एक प्रयोजन करून एक उत्कृष्ट प्रकारचं काम करतात आणि भारताची प्रगती जी आहे ती या सामाजिक स्वयंसेवी संस्थावर अवलंबून आहे आणि त्यांचं कार्य हे देशात अगदी समाजाच्या तळागाळापर्यंत सुरू असतं. मग शिक्षण क्षेत्र असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल किंवा समाज सुधारण्याचा, अ, कार्यक्रम असेल, लोकांचं मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी, शारीरिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी आणि लोकांना एक बौद्धिक चालना देण्यासाठी आणि या सामाजिक कार्यातून एक आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी सर्व सामाजिक संस्था ह्या काम करत असतात. आणि जनजागृती ही संस्था गेले चार वर्ष तर त्यांचा जी कार्याचा जो अहवाल बघितला तो वाखाणण्यासारखा आहे. दर महिन्याला काही ना काहीतरी एक उत्कृष्ट प्रयोजन करून समाजातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही ना काही कारणाने मदत करत असतात आणि त्यांचं नेतृत्व हे गुरुनाथजी करतात. ज्या संस्थेचं नेतृत्व अतिशय उत्कृष्ट असतं ती संस्था ही नेहमीच प्रगतीदायक असते आणि त्याचं प्रतीक या कार्यक्रमात आलं. सर्व समाजरत्न इथे येऊन आपल्या कार्याची दखल, त्यांच्या कौतुकाची थाप त्यांच्यावर पडली आणि त्यामुळे या सर्व संस्था या आणखीन लाखो लोकांपर्यंत पोहोचतील, विविध कामं घेऊन पोहोचतील, नवीन नवीन उपक्रम, अ, घेऊन पोहोचतील आणि भारत देश हा आता जगात चौथ्या आर्थिक स-, प्रक-, स्थानावर आहे आणि भारताची प्रगती ही पुढच्या वीस वर्षामध्ये ही फक्त सरकारची जबाबदारी नसून पूर्ण समाजाची जबाबदारी आहे आणि ही समाजाची जबाबदारी करण्याचं काम या सर्व संस्था करतील आणि सर्व लोकांनी समाजाचं ऋण आहे हे जाणून काही ना काहीतरी या सामाजिक संस्थांना मदत करावी. मग त्याच्यासाठी काहीतरी संकल्पना द्या, त्याच्यासाठी आर्थिक मदत करा किंवा त्यांचे जे काही चांगले मेसेज असतील ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यामुळे सामाजिक एक जडणघडण जी आपल्याला फार अभिप्रेत आहे भारतीय देशाच्या प्रगतीसाठी ती, अ, नक्कीच होईल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
चौथा वर्धापन दिन दिन आपण हा सा जनजागृती सेवा समिती साजरा करतोय. बदलापूरमध्ये सिटीजन वेलफेअर संस्था ही रजिस्टर संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये शासकीय, निमशासकीय सर्व अगदी विभाग विभागाचे शासनात काम करणारे सेवानिवृत्त अधिकारी आहेत. सेवानिवृत्त अधिकारी सर्व पोलीस खात्यातले आहेत, पोर्ट खात्यातले आहेत, एम टी एन एनमधले आहेत, सर्व विभागातले महामंडळाचे अधिकारी आहेत आणि ते सेवानिवृत्त. आणि अशी यांची संघटना बदलापूरसाठी काहीतरी विकास करावा, त्यांना सर्व त्या त्या विभागांना पत्र देऊन त्याचा पाठपुरावा करून त्या प्रश्न सोडवणे ही एक संघटना आहे आणि हे सगळे बदलापूरकर आहे. माझ्या मनात ही संकल्पना आली की आपला चौथा दिन वर्धापन दिन सादर करत असताना ह्या काही ठराविक व्यक्तींचा जे प्रतिभावंत व्यक्तिमत्व आहेत त्यांना समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करा करावा म्हणून आजचा हा दिवस निवडला आणि आज त्यांच्या त्यांचा सत्कार करून आपण हा जनजागृती सेवा संस्थेचा चौथा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आम्हाला एकच आहे, एक समाजाशी जोडलं जावं, समाजाशी एकरूप व्हावं आणि गेली चार वर्ष संस्था काम करते आहे. विविध उपक्रम समाजामध्ये वापरत आत्तापर्यंत रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई शहर, उपनगर अशा ठिकाणी संस्थेने उपक्रम राबवलेले आहेत. भविष्यात पुणे, नाशिक इथेही कार्यकर्ते आपले जनजागृती संस्थेचे आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून पुढे हे समाजकार्य न्यायचं आहे. त्यांची तिथल्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की जनजागृतीचा कार्यक्रम व्हावा आणि त्या उद्देशानं माझंही मी पुढचं प्लॅनिंग आणि ते नियोजन करत आहे आणि तिथेही ते कार्यक्रम होतील. मी माझा दावा करणार नाही का महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यात माझी संस्था जाईल, पण माझा एक असा मानस आहे की किमान पंधरा जिल्ह्यामध्ये तरी आपली संस्था कार्यरत राहावी आणि त्या दृष्टिकोनाचे सर्वांच्या सहकार्याने सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांना सोबत घेऊन मी नक्कीच हे काम पूर्णत्वास नेण्याची मला आशा वाटते.